C M news Indiaमध्ये सर्वांचं स्वागत. मोहम्मदवाडी येथे मोहम्मदवाडी प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवस हा सोहळा अतिशय आनंदामध्ये पार पडलेला आहे आणि अनेक मान्यवर देखील या ठिकाणी उपस्थित होते.
Sainik Vihar, please come on a stage, all teams, all members.
आता आपल्या सोबत आहेत निवृत्ती अण्णा बांदल, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल अण्णा, अतिशय सुंदर अशा लीगचं आयोजन करण्यात आलेलं होतं, आपण उपस्थित आहात.
ह्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ फारुख नाना यांच्या कल्पनेतून इथं सचिन शेठ घोले, फारुख नाना असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की ह्या मोठ्या सोसायट्या येत आहेत. एकतीस टीम ह्या ठिकाणी एकतीस सोसायट्यांकरता केली आणि ते अतिशय आपल्या लाडके आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या हाताने नारळ फोडून ह्या टुर्नामेंटचं उद्घाटन केलं. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादाच्या नेतृत्वाखाली चारही लोक घड्याळाच्या आणण्याकरता आम्ही कटिबद्ध आहे आणि म्हणून आम्ही सगळ्या वार्डात आमचं ठिकठिकाणी कार्यक्रम चालू आहे. आजच पंधरा हजार किट आपली वाटप करायचं वाटपाला सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक नागरिकाच्या सुविधा ह्या ठिकाणी झाल्या पाहिजे. ह्या परिसरामध्ये एक एवढ्या मोठ्या वीस वीस मजली बिल्डिंग आहे, पण इथं गेले पंधरा वर्ष ज्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं तिथं काही पाणी नाही. आठ टाक्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत दहा वर्षापूर्वी. लोकांचं आत्ताच सांगितलं आमच्या फारुखभाईंनी की हे जे अम्युनिटीचा प्लॅट आहे ह्या ठिकाणी आम्ही चार दिवस जी सी बी लावले, ट्रॅक्टर लावले, ट्रक लावले आणि हा प्लॅट साफ करून ही टुर्नामेंट ह्या ठिकाणी भरवली. आम्ही जनतेला असं आश्वासन करतो की तुम्ही बदलाव बदलाव घडावा आणि बदल केल्यानंतर तुमच्या इथं ज्या बी काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी, मग पाणी असेल, रस्ता असेल, सेवर लाईन असेल, अजून काय काय बऱ्याच अम्युनिटी प्लॅट डेव्हलप करायच्यात, ह्या सगळ्याकरता आम्ही हे चारही उमेदवार ह्या ठिकाणी कटिबद्ध आहेत. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
तो आहे, काय सांगाल, कशा पद्धतीच्या आज प्रीमियर लीग पार पडलेल्या आहेत आणि कशा पद्धतीचं बक्षीस देखील देण्यात आलेलं आहे?
आता आपण पाहिलं असेल की मोहम्मदवाडी प्रीमियर लीग काल सकाळपासून चालू होऊन आता संपलेली आहे. या लीगमध्ये सैनिक विहारने प्रथम क्रमांकाचं बक्षीस जिंकलेलं आहे आणि इलिनाने दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जिंकलेलं आहे. हे फक्त निमित्त होतं आज हे गेट टुगेदरचं. प्रीमियम लीग भरवण्यात आली, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवूनच भरवण्यात आलेली होती. ताकाला जाऊन आम्ही गाडगं लपवत नाही, परंतु या नागरिकांशी संवाद करण्यासाठी ही लीग भरवली होती. त्या दृष्टीने आमचा संवाद झाला. आज या ठिकाणी जी मोहम्मदवाडी प्रीमियम लीग झाली त्याचे संयोजक पानसरे, देशमुख, खान, असे चौघेजण होते. या सर्व आयोज आयोजकांना मी धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने हे आयोजन केलं आणि खूप खूप त्यांना धन्यवाद आणि आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली म्हणून त्यांना खूप खूप माझे मी असेल, सचिन शेठ घुले असतील, निवृत्ती अण्णा बांदल असतील, कलेश्वर भाऊ घुले असतील, मनोज आबा घुले असतील, सर्व आम्ही सर्वजण आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी हे आयोजन करण्याची आम्हाला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
अतिशय सुंदर हा सोहळा पार पडलाय, काय सांगाल?
आज या ठिकाणी आम्ही काल मोहम्मदवाडी प्रीमियर लीग या ठिकाणी चालू केलं आणि त्याच्यामध्ये एकतीस सोसायट्यांमधल्या एकवीस सोसायट्यांनी सहभाग घेतला आणि अतिशय उत्कृष्ट अशी स्पर्धा या ठिकाणी पार पडली. आणि याच्यामध्ये आज एका सैनिक विहार यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्याचप्रमाणे इलिना सोसायटींनी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी मिळवलं आहे. मी आमच्या सर्वांच्या वतीनं या दोन्ही संघाचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी बोलत असताना आमचे मार्गदर्शक आणि या भागाचे माजी नगरसेवक फारुख नाना इनामदार, त्याचप्रमाणे आमचे अण्णा बांदल यांनी सांगितलं की ताकाला जाऊन गाडगं लपवायची काही गरज नाही. या ठिकाणी आम्ही निवडणुकीचं उद्दिष्ट ठेवूनच या ठिकाणी हे प्रीमियर लीग भरवली होती. त्याचं कारण असं आहे की या भागाचा विकास करण्यासाठी, या भागाच्या लोकांशी संवाद साधण्यासाठी एक एक क्रिकेटचं साधन त्या ठिकाणी आम्ही निवडलं.
आयोजक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय की अतिशय सुंदर अशा या लीगचं आपण आयोजन केलेलं होतं. साधारण किती सोसायट्या यामध्ये सामील होत्या आणि किती जणांमध्ये हा सामना रंगलेला आहे आणि कशा पद्धतीचा या लीग आता गेली तीन वर्ष तुम्ही हे करतायत, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आपल्याला मिळतोय?
खूप खूप चांगला रिस्पॉन्स आला. अठरा टीमांनी पार्टिसिपेट केलं आणि हे एक सेलिब्रेशन होतं आमचं यासाठी, जे एम पी एल थ्री आमचा तो थर्ड सीझन आहे, तर हा एक सेलिब्रेशन होता सगळ्यांसाठी, एक युनिटी होती. एक आपण एक वेगळं काहीतरी केलं की बाबा सगळ्या लोकांनी एक हेल्थ कॉन्शियस, म्हणजे आपण एक क्रिकेटला एक आपल्या फिजिकल फिटनेसला महत्त्व दिलं. आणि या जे ही जे सोसायटी आहे तिकडे यांना हेच म्हणजे अं, म्हणजे सगळ्यांना जे चिल्ड्रन्स आहेत त्यांना डेव्हलपमेंट म्हणजे मेजरली डेव्हलपमेंट फोकस्ड आहे. तर आपला जो क्रिकेटचा जो सामना झाला, हे सेलिब्रेशन झालं, म्हणजे आपण त्याच्यामध्ये बक्षिसं ठेवली, आपण त्याच्यामध्ये खूप प्रोग्राम्स ठेवले आणि त्या संदर्भात सगळे आपलं बऱ्यापैकी अ, जेवढे क- कार्यक्रम झाले सगळ्यांनी एकदम उत्साहासारखं सगळ्यांनी पार्टिसिपेट केलं आणि खूप सगळ्यांनी अ, सगळ्यांना मजा आली याच्यामध्ये.
आजची ही जी लीग आहे म- मोहम्मदवाडी प्रीमियर लीग, ही यशस्वीरित्या पार पडलेली आहे. आणि ह्याला म्हणतात ना एक शॉर्ट टर्म म्हणजे इलेव्हन आवर्सला हे प्रोग्राम अरेंज केले गेले. इवन दो सगळ्या जे आयोजकाच्या जी जेवढी टीम आहे त्यांच्या सर्व प्रयत्नांनी, कष्टांनी, मेहनतीनी, अपार मेहनत केली या लोकांनी, सगळ्या टीमनी, आणि त्या मेहनती मेहनतीतून हा प्रोग्राम सक स- म्हणजे यशस्वीरित्या पार पडला.
मी प- तुमच्या माध्यमाने प- पहिल्यांदा ह्या आयोजकांना आणि प्रायोजकांना दोघांना माझ्या मनपूर्वक म- मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Like to thanks all the resident of the Mohammadwadi society to participate in Mohammadwadi Premier Season League season three, and I like to thanks all the uh, sponsor and organizer to support us in this event.
I want to thanks to the all uh, Mohammadwadi Welfare Group and आयोजक आणि प्रायोजक दोघांचाही मी मनापासून आभारी आहे. आणि दुसरं हे बोलण्याचं आहे की हे जे एरिया आहे, हे एरियामध्ये जे पाण्याचे प्रश्न आणि दुसरे प्रश्न होते ते हे इव्हेंटमुळे बाहेर आले. तर हे जे पुढं जे आहे आपल्या प्रभागात एक्केचाळीस जे आहे तिथे जे समस्या आहे ते लोकांनी यावं, जे आमचे संयोजक होते त्यांची संपर्क साधावं आणि जे जे काही आपले समस्या आहेत ते सोडून घ्यावं. हे जे पुढं जे काही अ, जे मागच्या लोकांनी जे काम नाही केले, आता हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे करणार आहे, अजितदादाचा पक्ष, यांची अ, घड्याळ निशाणी आहे, ते आम्ही सगळं अ, लोकांना सहकार करायला तयार आहे. धन्यवाद.
विजेती टीम आतला आत्ता आपल्या सोबत त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहे की यांना नक्की आज चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे, त्याविषयी थोडंसं जाणून घेतो.
बहुत अच्छा लग रहा है. जैसे कि हमारी टीम खेली, पहले मैच से ही हमें इतना कॉन्फिडेंस था कि हम ये कप उठा सकते हैं. और इस टाइप के सोसाइटी वाले टूर्नामेंट्स में अगर कोई टीम अच्छा खेलती है तो काफ़ी उनका नाम भी होता है, तो सोसाइटी के लिए भी अच्छा है एंड पूरे जो हमारी टीम आई वो भी बहुत अच्छा खेली, तो एक अच्छा मैसेज जा रहा है पूरा सोसाइटी में.
तुम्हाला काय वाटतं?
ट्रॉफी जिंकून खूप आनंद होतोय आणि असेच आम्ही नेक्स्ट सीझन फोर पण जिंकू अशी आशा करतोय आम्ही.
नक्की सोसायट्यांमध्ये अशा ट्रीप झाल्या पाहिजेत.
हां, नक्कीच.
नक्कीच नक्कीच. बघितलं आपण, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. अशी ही Cricket प्रीमियर जी लीग होती ती सध्या पार पडलेली आहे आणि सर्वजण आनंदित आहेत. आयोजक जे होते त्या सर्वांचाच सर्वांनी आभार देखील मानलेला आहे. अशा स्पर्धा नक्की घेण्यात याव्यात अशी देखील सर्वांची इच्छा होती आणि याच माध्यमातून या रहिवाशांचे जे काही प्रश्न आहेत ते देखील पुढ-, पुढील काळामध्ये सोडवण्याचा प्रयत्न देखील करण्यात येणार आहे. C M news India, Prajakta Bibhusan, Nilesh Bibe, Pune.